नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची कथा आणि हा अनुभव प्रत्येकाला आपल्या देवाबद्दल किती विश्वास आहे आणि किती अविश्वास आहे की फक्त भक्तीचा दिखावा करून देखील देव कधी मदतीला धाव घेतो का, या प्रश्नाचे उत्तर देऊन जाईल. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. रामचंद्र सुर्वे हे गावातले सर्वात श्रीमंत शेतकरी. अख्ख्या गावामध्ये यांची शेती भरपूर प्रमाणात होती, त्यामुळे गावची लोक यांना खूप मानसन्मान देत होती. त्याला एक वेगळंही कारण होतं. रामचंद्र सुर्वे हे कट्टर वारकरी, पत्नी सोयरा आणि एकच मुलगा सहदेव. गावामध्ये यांना एक वेगळीच प्रतिष्ठा होती. मात्र रामचंद्र सुर्वे यांना एकच मुलगा होता आणि तो थोडा रंगील वृत्तीचा होता. त्याला स्त्रियांचा खूप नाद होता. बापाच्या अफाट अफाट संपत्तीवर हा मौजमजा करायचा, मात्र वडिलांच्या नजरेआड हे कृत्य तो करीत असे. रामचंद्र सुर्वे यांना फार इच्छा होती की आपला मुलगा आपल्याप्रमाणेच वारकरी संप्रदायामध्ये यावा, यानेही पांडुरंगाची भक्ती करावी. त्यामुळे रामचंद्ररावांनी आपल्या मुलाच्या गळ्यात तुळशीची माळ घातली होती. मात्र ही गोष्ट सहदेवला काहीशी आवडली नव्हती, पण तो वडिलांच्या धाकाने ती माळ आपल्या गळ्यात मिरवीत असे. त्याला पांडुरंगावर फारसा विश्वास नव्हता. नावाला म्हणून ती माळ तो जपत होता. मात्र कधी मित्रांच्या जोडीला बसलाच तर माळ बाजूला काढून दारू पिणं, मांसभक्षण करणं ही कृत्य तो करीत असे. माळ बाजूला काढून ठेवणं आणि मग हे कृत्य करणं एवढंच काय ते तो त्या माळेचं पावित्र्य जपत होता. गावातील प्रत्येक तरण्या ताठ्या पोरीवर या सहदेवची नेहमीच वाईट नजर असायची आणि कळस म्हणजे या मुलीही या सहदेवसाठी असुसलेल्या असायच्या. कारण सहदेव चांगल्या मजबूत बांध्याचा होता. गोरा गोमटा तरुण म्हणून हा सहदेव चार गावात मुलींमध्ये खूपच प्रसिद्ध होता. वडिलांसोबत तो बाजूच्या गावांमध्ये भजनासाठी जायचा. त्यावेळी अनेक मुली या सहदेवकडे आकर्षित व्हायच्या. एक दिवस झालं असं, रामचंद्रराव शेजारच्या गावात भजनाला म्हणून निघाले.
सोबत दोन तीन गावकरी आणि सहदेवलाही घेतले आणि दोघं बापलेक भजनासाठी गेले. ठरल्या वेळेत भजन सुरू झालं. मात्र सहदेवची नजर भजनात कमी पण बाजूला बसलेल्या मुलींवर जास्त होती. त्यामध्ये एक मुलगी सहदेवच्या मनात फार भरली. ती खूप सुंदर होती. ती मुलगी सहदेवकडे राहून राहून पाहत होती आणि गालातल्या गालात हसत होती. हे लक्षात आल्यावर सहदेवला खात्री पटली की ही आपल्या जाळ्यात अडकली आहे. हे पाहून सहदेवने भजनातून उठून तिची गाठ घेतली आणि तिला सांगितलं, मी उद्या येईन याच वेळेला, मला भेटशील का? तसे ती मुलगी हो म्हणाली. आता भजन संपलं होतं. सहदेव आणि त्याचे वडील रामचंद्रराव गावाकडे परतले होते. मात्र हा रंगील सहदेव त्या मुलीच्या आठवणीत पूर्ण हरवून बसला होता. त्या मुलीची आठवण त्याला स्वस्थ बसून देत नव्हती. त्याने ठरवलं त्या मुलीला कसंही जाऊन भेटायचं, म्हणून तो दुसऱ्या रात्री त्या गावाकडे जायला निघाला. आदल्या रात्री तो वडिलांसोबत त्या गावी गेला होता. त्यावेळी त्यांच्यासोबत दोन तीन गावकरीही होते. मात्र आज सहदेव एकटाच त्या गावाकडे चालला होता. वाट माळरानाची होती. त्यामध्ये भयान अंधार, गर्द झाडांचा परिसर आणि रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले असतील. आणि जिथून सहदेव चालला होता तो परिसर कोट्रोशी गावचा होता, जिथे भुताटकीचे अनेक प्रकार घडले होते. मात्र सहदेव कामवासनेने पूर्ण पछाडला होता. त्यामुळे त्याला या गोष्टीचं भानच राहिलं नाही की आपण कुठून जात आहोत, हा रस्ता कुठला आहे. एवढ्यात काही अंतर चालून गेल्यावर त्याला समोर चार पाच माणसं आग पेटवून शेकोटी करून रस्त्याच्या अगदी मधोमध बसलेली दिसून आली. त्याने विचार केला, गावकरी शेकोटी करून बसले असतील आणि तो तसाच पुढे चालत राहिला. तो आता त्या शेकोटीजवळ पोहोचला होता जिथे ती माणसं बसली होती. पुढे जायला मार्गच नव्हता. तसं त्यांना त्याने सांगितलं, जरा बाजू द्या, मला पुढे जायचं आहे. तेवढ्यात त्यातील एक जण म्हणाला, हा रस्ता आमचा आहे, पुढे जाऊ देणार नाही, मागे फिर. मात्र सहदेव ते थोडीच ऐकणार होता. त्याने परत त्यांना दरडावलं, जाऊ देतोस की नाही? त्यावर एक जण म्हणाला, नाही जाऊ देणार या वेळेला. मात्र सहदेवच्या गळ्यात त्यावेळी तुळशीची माळ होती. आता सहदेवला प्रचंड राग येऊ लागला. त्यांनी लाथेनेच ती शेकोटी दूर सारली आणि रस्ता करून तो पुढे निघून गेला. बसलेल्या मंडळींनी त्याला हातही लावला नाही की काहीच बोलले नाहीत. ते फक्त आवासून त्याच्याकडे पाहत होते. सहदेव गावामध्ये शिरला आणि त्या मुलीला भेटून तो परत आपल्या गावाकडे पोहोचला.
आता सहदेवचं सूत त्या मुलीसोबत जुळलं होतं आणि तो रोज तिला भेटण्यासाठी म्हणून त्याच वेळेला त्याच रस्त्याने जाऊ लागला. नेहमी तोच प्रकार घडत राहिला. ते चार माणसं आणि ती शेकोटी लाथाडून सहदेव पुढे जात होता. मात्र एक रात्र झालं असं, सहदेव आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत देवळाच्या कट्ट्यावर बसला होता. एवढ्यात एका मित्राने त्याला म्हटलं, चल सहदेव, थोडी थोडी मारून येऊ. सहदेवही या गोष्टीला राजी झाला आणि म्हणाला, थोड्या वेळात आलोच मी. असं म्हणून सहदेव घरी आला आणि आपल्या गळ्यातील तुळशीची माळ काढून त्यांनी देवारात ठेवली आणि तो मित्रासोबत थोडी थोडी मारण्यासाठी म्हणून निघून गेला. आता रात्र झाली होती. मित्रांसोबत टवाळक्या करीत गप्पा करीत भरपूर वेळ निघून गेला होता आणि त्यातच झिंग चढल्यामुळे तो आता खूपच उत्साहित वाटत होता. आणि आता तो शेजारच्या गावामध्ये त्या मुलीला भेटायला म्हणून जाणार होता. रात्रीचे बारा वाजले असतील आणि सहदेव त्याच मार्गाने आता चालत होता. आज त्यांनी भरपूर दारू प्यायला होता आणि आज गळ्यामध्ये तुळशीची माळही नव्हती. आता तो त्याच जागेवरून पुढे सरकत होता. आता तो त्याच जागेवर येऊन पोहोचला जिथे ती चार माणसं शेकोटी पेटवून बसली होती आणि तो त्यांच्या जवळ गेला आणि उद्धटपणे म्हणाला, ए चल बाजूला हो, जाऊ दे मला. आज मात्र त्या चार माणसांच्या डोळ्यामध्ये भयंकर क्रोध दिसत होता. त्या चौघांपैकी एकाने विचारले, तू रोज या रस्त्याने येतोस, आम्हाला शिव्या घालतोस, आमची शेकोटी उद्ध्वस्त करून जातोस, आज बरा भेटलास, तुला ठाऊक आहे आम्ही कोण आहोत? त्यावर सहदेव म्हणाला, कोणही असाल, मला काय, बाजूला व्हा, मला जाऊ द्या. एवढ्यात चौघांपैकी एकाने विचित्रपणे विसळ वाजवायला सुरुवात केली. तो विसळीचा आवाज अख्ख्या रानात घुमला आणि चारच्या जागी आठ, आठच्या जागी बारा, बाराच्या जागी वीस अशी तिथं माणसं येऊन उभी राहिली. एका क्षणात ती माणसं तिथे हजर झाली होती. हे पाहून सहदेवची झिंग उतरली आणि तो प्रचंड घाबरला, कारण ती माणसं जिथे हजर झाली होती ती जागेवरच उत्पन्न झाली होती, कुठून चालत आली नव्हती. हे पाहून सहदेव चांगलाच बिथरला आणि आता तो मागे मागे फिरून पळत सुटला. आता त्याच्या मागे भूतांची टोळ लागली होती आणि त्याला जिथे जिथे धरून मारझोड करत होती. परत सहदेव पळत होता. ती भूतं त्याला परत धरत होती, परत मारझोड करत होती. एकाने तर सहदेवचा पाय अशा प्रकारे मुरगळला की सहदेव पळण्याच्याही लायकीचा राहिला नाही. तरीही सहदेव एक पाय ओढत कसाबसा आपल्या गावाच्या हद्दीत पोहोचला आणि तिथेच बेशुद्ध पडला. सकाळी येणारा जाणारा गावकऱ्यांनी सहदेवला पाहिलं आणि जाऊन त्यांच्या वडिलांना सांगितलं की तुमचा सहदेव तिथे पडला आहे. तसं सर्वांनी जाऊन सहदेवला घरी घेऊन आले. सहदेवला दरदरून ताप भरला होता आणि त्याचा पाय भरपूर सुजला होता.
आणि काळा निळा पडला होता. एकुलता एक लेक आणि त्याची ही अशी अवस्था पाहून सहदेवची आई रडू लागली. वडील धीर देत होते. सहदेवला तात्काळ इस्पितळात नेण्यात आलं. आता तो शुद्धीवर आला आणि सहदेव विचित्र काहीसा बडबडू लागला. मला मारू नका, मला मारू नका, मी जातो, मी जातो, असं काहीसं सहदेव बडबडत होता. पंधरा ते वीस दिवस सहदेव पंधरा ते वीस दिवस सहदेववर उपचार सुरू होते. हळूहळू सहदेवला बरं वाटू लागलं आणि सहदेवला घरी सोडण्यात आलं. वडिलांनी लेकाला विचारलं, कोणी मारलं तुला? मात्र सहदेव काय सांगणार होता की मी दारू पिऊन दुसऱ्या गावात चोरून त्या मुलीला भेटायला जात होतो हे सांगणार होता. मात्र सहदेवने वडिलांना काहीच सांगितलं नाही. मात्र एक दिवस रामचंद्र यांच्या घरी काही गावकरी आले होते आणि चर्चा सुरू होती की गावातील एका इसमाला त्या कोट्रोसच्या रस्त्यावर चार प्रेतांनी बेदम मारला आहे आणि तो मरणाच्या दारात उभा आहे. एवढ्या सहदेवनेही मध्ये तोंड टाकलं आणि विचारलं, काका कोणी कोणी मारलं कोणाला? त्यावर एका गावकऱ्यांनी सर्व हकीकत सांगितली. त्या कोट्रोसच्या मार्गावर भूतांची टोळ आहे. एकटा दुकटा जाणारा जाणाऱ्याला ती भूतं अशीच मारझोड करून मरणाच्या दारात पोहोचवतात. गावातल्या बाजीरावांचा मुलगा त्या दिशेने गेला होता. दारू प्यायला होता तो. दुसऱ्या दिवशी क्रिकेटचा सामना होता पलीकडच्या गावामध्ये, त्यासाठीच गेला होता. मात्र त्या चौघांनी त्याला त्या रस्त्यावर अडवलं. त्यांना पुढे जायला मार्ग देत नव्हते म्हणून बाचाबाची झाली आणि त्या प्रेतांनी त्याला बेदम मारलं आणि टाकून दिलं झाडीमध्ये. तीन दिवस कणहत पडला होता तो झाडीत. नंतर कुठे शुद्ध आल्यावर सरपटत पोहोचला तो गावात. बाजीराव तीन दिवस पोराला शोधत होता, तो आज सापडला आणि आता झालं असं. त्यावर सहदेवनी विचारलं, कुठे आहे ती जागा? त्यावर एक गावकरी म्हणाला, दहा दिवसापूर्वी गेलो नव्हतो आपण त्या गावात भजनासाठी? त्या गावाकडे जाण्यासाठीच लागतो तो रस्ता. चार पाच जण असतील सोबतीला, तर ना शेकोटी दिसते ना माणसे दिसतात, पण एकटा दुकट्याला ती भूतं हमखास दिसतात आणि कोणी वारकरी असेल तर त्यांच्या वाटेला जात नाहीत ती भूतं आणि त्याला रस्ता देतात. कधी कधी तर त्याला दिसतही नाहीत. मात्र कोणी दारू पिऊन मांस खाऊन त्या वाटेला भेटला तर मात्र त्यांची खैर नसते. आता सहदेव विचारात पडला. आपण चार रात्री तिथून जात आहोत, मात्र चार रात्री त्यांनी आपल्याला काहीच केलं नाही, कारण आपल्या गळ्यात तुळशीची माळ होती, त्यामुळेच त्यांनी आपल्याला हात लावला नसावा. मात्र पाचव्या दिवशी आपण दारू प्यायलो होतो आणि तुळशीची माळ घरात काढून ठेवली होती. कदाचित यामुळेच त्यांनी आपल्यावर चार दिवसांचा सूड उगवला. आता सहदेवने ठरवले माळेचे प्रामाणिकपणे पालन करावे आणि सहदेव वडिलांच्या इच्छेनुसार एक प्रामाणिक वारकरी बनला.
मित्रांनो, सहदेव आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ बाळगीत होता, पण त्याचा विश्वासही नव्हता त्या माळेवर. पण वडिलांच्या धाकापोटी का असेना तो त्या माळेचा आदर करीत होता. जरी तो माळ काढून दारू पित होता, मांस खात होता, पण एक गोष्ट तो मानत होता की गळ्यात माळ असल्यावर या गोष्टीला हात लावू शकत नाही आपण, हे या माळेचा अपमान असेल. एवढीच काय ती गोष्ट त्यांनी प्रामाणिकपणे निभावली होती. आणि याचाच परिणाम म्हणून की काय, तो चार दिवस त्या भूतांपासून सुरक्षित होता. मात्र पाचव्या दिवशी त्याच्या गळ्यात ती माळ नसल्याकारणाने त्या भूतांनी त्याच्यावर सूड उगवला होता. अशी असते परमेश्वराच्या एखाद्या वस्तूची, ताईताची किंवा अबीरबुक्क्याची शक्ती, ज्यावर थोडा जरी विश्वास ठेवला किंवा त्याचा सन्मान केला तर ती आपलं सुरक्षा कवच बनून सदैव उभी असते. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.